amravati ते धारणी मार्गाने मध्यप्रदेश राज्यात जाणाऱ्या खाजगी वाहनांची तपासणी मोहिमेला प्रादेशिक परिवहन विभागाने सुरुवात केली असून यात 59 वाहनांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 25 ट्रॅव्हल्स दोषी आढळून आले आहेत. त्यांना थेट 1,67,765 रुपयाचा दंड ठोकण्यात आला आहे. आता हीच मोहीम किती दिवस सुरू राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्रादेशिक परिवहन विभागामार्फत नागपूर ते खंडवा, amravati ते खंडवा, amravati ते बैतूल या मार्गाने मध्यप्रदेशात जाणाऱ्या बसेस ट्रॅव्हल्सची तपासणी परतवाडा या मार्गावर 59 बसेस ट्रॅव्हल्सची तपासणी करण्यात येऊन आतापर्यंत यामध्ये 25 दोषी ट्रॅव्हल्स आढळून आले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर मोटार वाहन कायद्याच्या विविध कलमान्वये दंडात्मक कारवाई करून 1,67,765 रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे. त्यापैकी 62,475 रुपयाची दंडात्मक वसुली करण्यात आली आहे. सदरची मोहीम ही 2 जानेवारीपासून राबविण्यात आली असून वाहन चालकांना रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती करण्यात येत आहे. तसेच ही मोहीम यापुढेही सुरू राहील असे प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी कळविले आहे. या मार्गावर आरटीओ विभागामार्फत प्रत्येक खाजगी ट्रॅव्हल्स, बसेस, प्रवासी वाहनांची तपासणी केली जात आहे. या तपासणी मोहिमेत आरटीओ विभागाचे 2 वेगवेगळे पथक आहेत. त्यामध्ये वायुवेग पथक 1, वायुवेग पथक 2 असे तैनात करण्यात आले आहेत. दोन्ही वायुवेग पथकाने या मार्गाने जाणाऱ्या प्रत्येक खाजगी ट्रॅव्हल्स, बसेस, वाहनांची तपासणी सुरू आहे. तपासणी दरम्यान सदर बस वाहक चालक मद्यप्राशन करून वाहन चालवित तर नाही हे या ब्रीथ अलायन्झर मशीनद्वारे वाहन चालकांनी तपासणी करण्यात येत आहे. वाहनाच्या ॲटिंग भंग, टप्पा वाहतूक, अवैधरित्या माल वाहतूक, योग्यता प्रमाणपत्र, सिल्फेक्टर इंडिकेटर, ट्रेड लाईट, वायपर, वाहनांमध्ये बेकायदेशीर केलेले फेरबदल, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी, जादा भाडे आकारणे, वाहन कर, अग्निशमक कार्यरत असणे, फिटनेस आदी बाबी मोटार वाहन कायद्यान्वये तपासणी करण्यात येत आहेत. तसेच खाजगी बसेस प्रवाशांकडून जादा भाडे आकारण्यात येत आहे काय याची खात्री करण्यात येत असून वाहतूकदारांच्या ठिकठिकाणी बुकिंग कार्यालयात भेटी देऊन अधिकारी ऑनलाईन आरक्षित केलेल्या तिकिटांचा तपशील व ऑनलाईन आरक्षणात केलेल्या तिकिटांचा तपशील देखील तपासण्यात येत आहे. आतापर्यंत केलेल्या तपासणीत जादा तिकीट तर घेतल्याची अद्यापही एकही तक्रार आरटीओ विभागाकडे आली नाही. प्रादेशिक वाहन अधिकारी श्रीमती उर्मिला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन निरीक्षक pallavidoud, विशाल नाबदे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल बोरे, ऋषिकेश गावंडे, कांचन जाधव आदी अधिकारी या मार्गावर कार्यरत आहेत.
amravati धारणी खंडवा मार्गे मध्यप्रदेश राज्यात जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सची प्रादेशिक परिवहन विभागाने तपासणी मोहीम राबविली. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. 2 पथकाने वेगवेगळ्या मार्गावर मोहीम राबविल्याने आता अशीच मोहीम नेहमी राबवण्यात यावी अशी मागणीला जोर धरत आहे.